नमस्कार मित्रांनो, मी Deepika Thakur तुमचं मनपूर्वक स्वागत करते. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि आपल्या शेतकऱ्यांच्या श्रमात बैलांचं योगदान खरंच अनमोल आहे. या बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्या संस्कृतीत एक सुंदर सण साजरा केला जातो, पोळा. या खास सणाबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कृपया लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पोळ्याच्या दिवशी गावातलं दृश्य एकदम रंगतदार आणि आनंदानं भरलेलं असतं. शेतकरी आपल्या बैलांना अगदी नवरीसारखं सजवतात. त्यांच्या अंगावर रंगीत कपडे, फुलांचे गजरे आणि वाजणाऱ्या घंट्या बांधल्या जातात. बैलांची सजावट पाहून जणू काही ते राजेच आहेत असं वाटतं. प्रत्येक शेतकरी आपल्या बैलाचं कौतुक करतं, त्यांना अभिमानाने मिरवतो. गावभरात वाजत गाजत ढोल ताशांच्या निनादात ही मिरवणूक चालते. प्रत्येक शेतकऱ्याच्या बैलांची मिरवणूक हा एक मोठा सोहळा असतो, जिथे गावकरी मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. या मिरवणुकीत बैलांच्या शर्यतीही लावल्या जातात, जिथे गावकऱ्यांचा उत्साह आणि आनंद भरभरून वाहतो. मिरवणुकीनंतर बैलांची पूजा केली जाते. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यांच्या चारी दिशांना आरती ओवाळली जाते. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना पूर्ण विश्रांती देतात, जणू तेही या सणाचा आनंद घेत आहेत. ज्यांच्याकडे बैल नसतात ते मातीचे बैल बनवून त्यांची पूजा करतात. अशा रीतीने प्रत्येक घरात या सणाचा आनंद साजरा होतो. तान्हा पोळा हा बैलपोळा सणाचा एक अनोखा आणि खूपच खास विस्तार आहे, जो विशेषतः मुलांसाठी असतो. जसा मोठ्यांसाठी पोळा सण असतो, तसंच तान्हा पोळा मुलांच्या आनंदासाठी आहे, ज्यामध्ये ते लाकडी बैलांशी खेळतात आणि त्यांची पूजा करतात. या लाकडी बैलांमधून मुलं शेतकऱ्यांच्या खऱ्या बैलाचं प्रतीक उभं करतात, त्यांच्याप्रती आदर आणि कृतज्ञतेची भावना जोपासतात. तान्हा पोळ्याच्या दिवशी मुलं मोठ्या उत्साहाने लाकडी बैल सजवतात. त्या लाकडी बैलांना रंगबिरंगी रंग, कागदाचे नक्षीदार कपडे आणि छोटेखानी अलंकारांनी सजवलं जातं. प्रत्येक लाकडी बैल एक वेगळा रंगबिरंगी रूप घेऊन साकारला जातो, ज्यामध्ये मुलांची कल्पकता आणि आनंद दोन्हीही असतात. या लाकडी बैलांमध्येच मुलं आपल्या आनंदाचा आणि खेळाचा खरा आनंद अनुभवतात.
तान्हा पोळाच्या दिवशी या सजवलेल्या लाकडी बैलांची गावभर मिरवणूक काढली जाते. ही मिरवणूक म्हणजे एक खेळ, एक आनंद उत्सव असतो, जिथे मुलं खऱ्या बैलांच्या बैलपोळा मिरवणुकीचं अनुकरण करतात. घराघरातून मुलं आपल्या लाकडी बैलांना घेऊन बाहेर पडतात आणि या मिरवणुकीत सहभागी होतात. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, उत्साह आणि कुतूहल पाहून प्रत्येकाला वाटतं की या सणातली खरी मजा हीच आहे. प्राचीन काळातील आख्यायिकांनी आपल्या सणांना आणि परंपरांना एक गूढ आणि आध्यात्मिक रंग दिला आहे आणि पोळा सण ही याला अपवाद नाही. ही गोष्ट आहे कैलास पर्वतावरील, जिथे भगवान शंकर आणि माता पार्वती सारीपाटाचा खेळ खेळत होते. या खेळात माता पार्वतीने विजय मिळवला होता, परंतु भगवान शंकर मात्र स्वतःला विजयी घोषित करत होते. या खेळाचा साक्षीदार असलेल्या नंदीने पार्वतीच्या विजयावर आपले मौन तोडले नाही, तर शंकराचे समर्थन केले. माता पार्वतीचा स्वभाव तेजस्वी होता. तिने नंदीच्या या वागण्यावर क्रोध व्यक्त केला आणि त्याला शाप दिला की तू पृथ्वीवर जाशील आणि तुझ्या मानेवर सदैव नांगर राहील. तुला कष्ट करूनच आपले जीवन जगावे लागेल. नंदी, जो आपल्या भोळ्या भक्तीतून ही चूक करतो, पार्वतीचा राग पाहून घाबरला. त्याने आपली चूक मान्य केली आणि पार्वतीसमोर क्षमा मागितली. माता पार्वतीने त्याच्या पश्चातापाला मान्यता दिली आणि नंदीसाठी एक वरदान दिले. शेतकरी वर्षातून एक दिवस तुला देव मानून तुझी पूजा करतील. या घटनेपासून शेतकरी पोळा सण साजरा करून आपल्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. हिंदू पुराण कथांमध्ये आणखी एक कथा आहे. एकदा सर्व बैल भगवान शिवांकडे तक्रार घेऊन गेले. त्यांनी आपली व्यथा मांडली. प्रभू, शेतकरी आम्हाला दिवसभर कष्ट करून घेतात, आम्हाला विश्रांतीही मिळत नाही. भगवान शिवांनी त्यांच्या तक्रारींना गांभीर्याने घेतले आणि त्यांना आश्वासन दिले की तुमच्या कष्टांची पूर्तता होईल. शेतकरी वर्षातून एक दिवस तुमची पूजा करतील आणि तुम्हाला संपूर्ण दिवस विश्रांती देतील. या कथांमधून आपल्या संस्कृतीतील सणांचा उगम आणि त्यामागील भावार्थ उलगडतो. बैलांच्या कष्टांची कदर करत त्यांना देव मानून त्यांची पूजा करण्याची परंपरा पोळा सणाच्या रूपात आजही साजरी होते. शेतकऱ्यांना निसर्गाशी, त्यांच्या जनावरांशी असलेला नाताचं महत्त्व या गोष्टींमधून अधिक समजतं आणि म्हणूनच पोळा हा सण फक्त एक धार्मिक विधी नसून तो कृतज्ञतेचा, आदराचा आणि परस्पर प्रेमाचा उत्सव आहे.